आज बुधवार 16 एप्रिल 2025. मत्तय या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. यहुदा इस्कारियत नावाचा 12तील एकाने मुख्य याजकांकडे जाऊन म्हटले, मी त्याला धरून दिले तर मला काय द्याल? त्यांनी त्याला 30 शेकले मोजून दिले. तेव्हापासून तो त्याला धरून देण्याची संधी पाहू लागला. नंतर बेखमीर भाकरीच्या सणाच्या पहिल्या दिवशी शिष्य येशूंकडे येऊन म्हणाले, आपण्याकरिता वल्हांडणाची भोजनाची तयारी आम्ही कोठे करावे म्हणून आपली इच्छा आहे? त्यांनी म्हटले, नगरात अमुक एका माणसाकडे जाऊन त्याला सांगा की गुरुजी म्हणतात, माझी वेळ जवळ आली आहे. मी आपल्या शिष्यांसह तुमच्या इथे वल्हांडण सण करतो. मग येशूंनी सांगितल्याप्रमाणे शिष्यांनी जाऊन वल्हांडण सणाची तयारी केली. संध्याकाळ झाल्यावर तो 12 शिष्यांसह भोजनास बसला आणि ते भोजन करीत असताना त्यांनी म्हटले, मी तुम्हास सत्य सांगतो, तुमच्यातला एक जण मला धरून देईल. तेव्हा तो फार खिन्न झाले आणि प्रत्येकजण त्याला विचारू लागले, प्रभू, मी तर नाही ना? त्यांनी उत्तर दिले, ज्यांनी माझ्याबरोबर ताटात हात घातले तोच मला धरून देईल. मनुष्याच्या पुत्राविषयी जसे लिहिले आहे तसा तो जातो खरा, परंतु जो मनुष्याच्या पुत्राला धरून भरून देतो त्या मनुष्याच्या केवढीही दुर्दशा होणार. तो मनुष्य जन्माला नसता तर ते त्याला बरे झाले असते. त्याला धरून देणारा यहुदा यांनी विचारले, गुरुजी, मी तर नाही ना? तो त्याला म्हणाला, होय, तूच. चिंतन. आज पवित्र आठवड्यातील चौथा दिवस आणि आजच्या दिवशी परत जुदास उदाहरण आपल्यासमोर मांडण्यात आले आहे. जुदास मुख्य याजकांबरोबर मसलत करून 30 नाण्यांस येशूला धरून देण्यास राजी होतो आणि त्या संधीचा वाट पाहतो. प्रभू येशू स्पष्टपणे आपल्या शिष्यांना सांगतो की तुमच्यापैकी एक जण मला धरून देईल. मनुष्याच्या पुत्राला धरून देतो त्या माणसाची केवढी दुर्दशा होणार. तो मनुष्य जन्माला नसता तर ते त्याला बरे झाले असते. एवढे स्पष्टपणे सांगून देखील जुदास डोळे उघडत नाहीत आणि तो खोटा आवा आणतो, गुरुजी, तुला धरून देणारा मी तर नाही ना? प्रभू येशू त्याला सांगतो, होय, तूच. तरी जुदास परिवर्तन होत नाही, कारण तो आपल्या पापांमध्ये इतका बुडला होता की मी खोटे बोलत आहे हे देखील त्याला कळले नाही.
प्रभू येशू जुदासला पश्चातापी संधी देतो, पण त्या संधीचा तो स्वीकार करीत नाही. जर जुदासनी प्रभू येशूसमोर त्याचे पाप कबूल केले असते, तर प्रभू येशूनी त्याला क्षमा करून त्याच्या प्रामाणिकपणाची कृतीमुळे त्याचे जीव आणि आत्मा वाचवला असता. परंतु जुदासच्या बोलवण्यावरून असे दिसते की तो आपल्या विश्वासघाताच्या कृतीकडे पाप म्हणून पाहत नाही. जुदासची कान उघडी करून देखील तो आपल्या पापांपासून फिरला नाही. जुदासचे उदाहरण भीतीदायक आहे आणि हे ते सत्य पापांची एक परिणाम प्रकट करते. सत्याच्या पापांची अधोगतीच्या चक्रात माणूस जेव्हा अडकतो तेव्हा त्यातून बाहेर पडणे त्याला खूप कठीण होते. आपण किती वेळा आपले पाप नाकारतो आणि प्रामाणिकपणे पश्चाताप करण्यात अपयशी ठरतो. या पवित्र आठवड्यात आपल्या अंतःकरणात खोलवर डोकावण्यासाठी परमेश्वर आपणास संधी देत आहे, कारण परमेश्वराची कृपा इतकी सखोल आणि त्याचे प्रेम इतके शुद्ध आहे की ते आपणास आपल्या पापांची जाणीव करून दिल्याशिवाय राहणार नाही.